हॅलो फ्रेंड्स, या व्लॉगमध्ये बघणार आहे तुम्ही गौराईला गणपतीला हार कसे बनवले. तर व्लॉग थोडा लेट येत आहे कारण कंटेंट एडिट करायला आणि अपलोड करायला गावात पुरेशी रेंज नसते, तुम्हालाही माहिती आहे. तर हे सगळी फुलं जी आहेत ती बागेतली म्हणजे घरच्याच अंगणात लावलेली आहेत. हे गोकर्णाचं फूल आहे, ते पण वापरलं जातं गजरात हारमध्ये आणि त्याचे बरेच फायदे पण आहेत. तुम्हाला जर आवडत असेल त्याचे फायदे जाणून घ्यायला किंवा माहिती करून घ्यायला तर कमेंटमध्ये नक्की सांगा. मी दुसरा व्लॉग घेऊन येते गोकर्णाच्या फुलाचे फायदे म्हणून. आणि हे सगळे फुलं जे दिसत आहेत ते सगळी घरचीच आहेत. मी जसं सांगितलं तर भरपूर फुलं होती की गौरी गणपतीला तीन दोन तिन्ही दिवस हार होतात पुरेसे. गणपतीला तर दहा अकरा दिवसही हार होतातच. खूप दाट फुलं आणि जास्त घेऊनच हार बनवतो आम्ही, आणि कारण असतात पण तेवढे फुलं, फक्त तोडायला थोडी मेहनत लागते. तर सकाळीच उठून आई किंवा छोटे मुलं मुली फुलं तोडून घेतात. सकाळी चार पाच पहाटेलाच उठून फुलं तोडतात, कारण सीझनच गणपतीचा गौराईचा आहे, त्यामुळे सगळेजण फुलांसाठी गडबड करतात. तर हे घरचीच फुलं होते आणि मी सध्या तर गौराईला हार करते. तर गौराईचे दोन हार एकसारखे करायचे होते, एक गणेशाला छोटा आणि एक गणपतीला. तर तुम्ही बघू शकता हार मी कसा करते आणि फायनल एकदा झाल्यावर तुम्हाला लुक दाखवतेच. तर मी पहिले जास्वंदाचं फूल घेतलं हारामध्ये, त्याच्यानंतर काही पानं टाकली आणि नंतर मग सदाफुलीची फूल घेतले चार चार असे करून, आणि नंतर मग दोन धागे असे सेपरेट करून मग परत पांढरी सदाफुलीची जी फुलं आहेत ती चार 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 ओवून मधात काही पानं टाकून असे एकदम साधा सिंपल हार केला आणि छान दिसतो तो. केल्यावर तुम्हाला फायनल दाखवल्यावर लक्षात येईल. काही चाफ्याची फुलं होती, काही गुलाबाची होती, ही प्राजक्ताची फुलं आहेत. तर प्राजक्ताची फुलं एवढी नव्हते आणि फक्त गणपतीला किंवा गणेशाला झाला असता हार, कळसाला पण हार करतात. तर जी प्राजक्ताची फुलं आहेत ती जास्त दी जास्त वेळ राहत नाहीत, म्हणजे थोड्या वेळसाठीच छान दिसतो तो हार.
हे दाखव, घे बरं असं घेऊन
तर गौरी गणपतीला कसा ताजा फ्रेश असा हार दिवसभर राहिला तर छान वाटतं.
जवळून घे.
तर मी चार चार फुलं घेऊन हार बनवत होती आणि वेळ लागतो हार करायला पण, कारण बरेच किती चार ते पाच हार जवळपास करायचे होते.
कर बंद. अजून पूर्ण झाला गरम की मग
तर तर दादाच्या मुलींनी भरपूर फुलं जमा करून आणून दिली होती, तेवढं माझं काम कमी झालं.
बंद कर. बंद करू का? हम्म. हे असं हिरवं हिरवं काढून घ्यायचं अजून.
नंतर मग हार त्यांना एवढे नाही करते, छोट्या आहेत त्या, तर मीच हार करून घेतले आणि ती मला मदत करत होती. तर गौरी गणपतीच्या सीझनला हार फुलं तर असतातच, जवळपास सगळीकडेच फुलं जास्वंदाची आणि सदाफुलीची मिळतात.
तर हा जास्वंद जो आहे तो दाट फुलांचा, दाट पाकळ्यांचा जास्वंद आहे. आणि जो घंटीचा जास्वंदीचं फूल ते पण आहे, पण पण त्याला कमी प्रमाणात फुलं असतात. आणि जे हे दाट पाकळ्यांचं फूल जे आहे या झाडाला भरपूर जास्वंदाची फुलं येतात आणि हारमध्ये असं पण छान दिसतं ठेवायला देवाजवळ.
केळीची पानं नाहीत का मम्मी? हात काढ तू. चिमणी झाड आहे.
तर आम्ही गणपतीला, गौराईला हेच फुलं वापरतो जास्त, कारण असतातच ते भरपूर प्रमाणात आणि खूप येतात एका झाडाला जवळपास दहा ते बारा फुलं तुम्हाला ॲट ए टाईम भेटतील. तर मग ही जास ही जी जास्वंदाची फुलं आम्ही वापरतो.
विचार मला
घंटीचं असलं तर घंटीचं पण वापरतो आहे, पण त्याच्या झाडाला कमी फुलं येतात, एक ते दोन जवळपास सापडतात तुम्हाला ॲट ए टाईम दोन तीन. तर ते सगळे गणपतीला वाहिले होते आणि ही जास्वंदाची फुलं मग आम्ही हारमध्ये यूज केले गौरी गणपतीच्या. तर मागच्या वर्षी हार तर मी विकत आणले होते, कारण फुलं नव्हतेच मागच्या वर्षी. आता तो सीझन असतो, पावसाळा असला भरपूर तर मग फुलं पण झाडाला भरपूर येतात. तर मागच्या वर्षी एवढी फुलं नव्हती, यावर्षी भरपूर फुलं आहेत आणि छान हार झाले होते.
ते खराब आहेत का उचलले?
ब्लॉग शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला शेवटी कळेलच पूर्ण हार तयार झाल्यावर कसा दिसते.
नाही नाही, चांगलं आहे.
झेंडूच्या फुलांचे पण हार छान दिसतात गौराईला. आम्ही ठरवलं होतं झेंडूचीच फुलं घेऊन येऊ, पण म्हटलं घरीच असल्यावर फुलं मग विकत आणायचं काम नाही. जर नसतीच फुलं घरात घरी तर मग विकतच आणावं लागले असते, ऑप्शन नसतं. मग ती विकत आणलेली जी हार असतात ती झेंडूच्या फुलांचेच आम्ही आणतो सहसा.
हे बी काढले तर हिरव्या काढल्या की फुलंच तुटते.
तर यावेळेस फुलं होती म्हणून मग तेवढं आमचं काम वाचलं. गौराईचे दोन हार, गणेशाला एक हार, कळसाला एक हार, गौराईच्या दोन वेण्या, गणपतीला एक हार, गणपतीचा कळसाला एक हार, असे भरपूर हार करायचे होते. आणि आता तुम्ही विचाराल कळसाला वेगळे वेगळे हार का, तर गणपती जो बसला आहे तो माझ्या दादाच्या घरी बसला आहे, मोठ्या बाबाच्या घरी. तर त्यांच्या घरी गणपती आणि कळस मांडलेला आहे, तर त्यांचा वेगळा हार बनवावा लागतो. आणि इकडे माझ्या घरी गौराई बसलेल्या आहेत, गणेश आहे आणि त्यांचा कळस वेगळा आहे. तर असे जवळपास चार पाच हार होतातच आणि वेण्या वेगळ्या. तर हा असा हार बनवलेला आहे दोन पदरीच आणि चार फुलं सदाफुलीची घेऊन आणि जास्वंदाची फुलं. तर हार बनवायला पण भरपूर वेळ लागतो आणि तिन्ही दिवस हार बनवायचा, पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी, आणि भरपूर टाईम लागतो. पण फुलं असल्यामुळे थोडा आनंद पण येतो की भरपूर फुलं आहेत आणि ताजे फ्रेश फुलं भेटतात आणि छान वाटतात. तर असा गौराईला मी हार घातला होता, कसा वाटला तुम्हाला, आवडला की नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.